सारथी संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावी म्हणून सारथी संस्था आणि महाराष्ट्र सरकारने तारादूतांची नियुक्ती केली, राज्य सरकारने परवानगी दिली, परंतु आजपर्यंत तारादूत प्रकल्पाच्या ज्यांचं प्रशिक्षण झालं त्यांना साधे नियुक्त्या सुद्धा दिलेल्या नाहीत. म्हणजे आघाडी सरकार जे स्वतःला महाविकास आघाडी म्हणून घेतं, माननीय मुख्यमंत्र्यांनी खुर्चीवर बसल्यानंतर ज्या मराठा समाजाच्या उन्नतीसाठी सारथी संस्थेचा जन्म झाला आणि महाराष्ट्राचं पुरोगामित्व, मग ते छत्रपती शिवाजी महाराजांपासून शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा सारथी संस्थेचा इतिहास समाजाला कळावा म्हणून तारादूतांची निर्मिती झाली, नियुक्ती झाली, परंतु त्यांना कुठल्याही पद्धतीच्या नियुक्त्या दिल्या नाहीत. उलट मान्य ठाकरे साहेबांनी किंवा महाराष्ट्राच्या लाडक्या अजित पवारांनी या तारादूत तांच्या नियुक्त्या रद्द केल्या. याचा अर्थ यांना सारथी संस्था बंद करायची आहे आणि सारथी संस्था बंद करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सुपाऱ्या घेतल्या, मग ते महाविकास आघाडीतले नेते असतील किंवा जे पहिले विद्यमान ज्यांनी संस्था स्थापन केली ते विरोधी पक्ष असतील, या सगळ्यांना समाजाच्या उन्नतीचा आणि प्रगतीचं देणं घेणं नाही. म्हणून माननीय अजितदादा पवार यांना विनंती आहे, आज सूत्र तुमच्या ताब्यात आहेत, तात्काळ या चारशे वीस लोकांच्या तारादूतांच्या ज्या नियुक्त्या तुम्हाला देणं बाकी आहे त्या तात्काळ द्या, अन्यथा संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रातली सगळ्या या पोरांना घेऊन आता तुमच्या बारामतीवर आम्हाला आंदोलन करावं लागेल. कारण सारथी संस्थेचे जे कारभारी आतमध्ये अशोक काकडे नावाचा माणूस बसलेला आहे, हा फक्त टिंगल टावाळी करण्यासाठी बसलेला आहे. यांना ना सारथी संस्था चालवायची ना तारादूतांना जिवंत ठेवायचंय. कारण आज थंडीच्या काळामध्ये या ठिकाणी गेली चार पाच दिवसापासून असतील किंवा मुलं असतील यांना कुठलीही व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही. आणि एवढं सगळं असताना जर या एम डींना अशोक काकडेंना जर हे दिसत नसेल, माणूस म्हणून हा माणूस खुर्चीवर बसण्याच्या लायकीचा नाही. आमचा आमच्या भावनेचा अंत किंवा आमच्या चांगुलपणाचा यांनी फायदा घेऊ नये, अन्यथा या सगळ्यांना यांची जागा दाखवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. कारण हा नुसत्या तारादूतांचा प्रश्न नाही, यांना सारथी संस्था बंद करायची त्याच्यासाठी हे खुर्चीवर बसलेले आहेत. परंतु संभाजी ब्रिगेड सारथी संस्था बंद करू देणार नाही आणि जोपर्यंत या तारादूतांच्या नियुक्त्या होत नाही तोपर्यंत आम्ही शांतही बसणार नाही. माननीय अजितदादा पवारांनी विशेष लक्ष घालून तारादूतांचा हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा संभाजी ब्रिगेडचा जो काही रोष असेल त्याला त्यांना सामोरं जावं लागेल.